राजकीय व्यासपीठ नाही हे प्रथम मी आपणा सर्वांना नमूद करू इच्छितो त्यामुळे राजकीय भाषण मी करणार नाही की जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आता आमचे मित्र देवरामजे लांडे साहेब भाषण करून गेले जोरदार बॅटन केली कारण वादळा असा तर वादळात कोण सापडल आणि कोण कुडून उडून नाही याचा तपास लागत नाही त्यामुळं आता मुंबईच्या दिशेनं वादळ निघाले आणि आपण अपेक्षा करू की चांगलं काही निश्चित ते घडवते याच आदिवासी बांधवाने हा कार्यक्रम आयोजित करत असताना आजच्या समस्या देखील आहेत ब्रिटिशांचे दीडशे वर्ष तर नंतर स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर वर्ष सव्वा दोनशे वर्षामध्ये देखील आपण समाधानी झालेलो नाही परंतु त्या कालखंडामध्ये एकच सर्वांची भावना होती सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन की हा देश ब्रिटिशांच्या तावड्यातून मुक्त झाला पाहिजे याकरता सगळे लढत होते आणि त्यामध्ये ज्यांनी आपलं बलिदान दिलं ते राया नाग्या कातकरी असतील राया ठाकर असतील यांच्या स्मृतींना आपण उजाळून त्या ठिकाणी देत असतो आज नाव वेगवेगळ्या प्रकारचे असतात एखाद्याला परमेश्वराचं नाव ज्ञानेश्वर देखील आहे माउलींच्या नावावर ते दिलं गेलं शिवाजी नाम छत्रपती शिवाजी महाराज दिलं गेलं माझं नाव देऊ ठेवलं की दत्ताचा देखील अवतार अवतारकाच्या पाठीमाग काय ठेवली का परंतु खास करून काकरी समाज काकरी हे ना ठेवलं गेलं की आपण सगळा आदिवासी समाज हा वनामध्ये त्या ठिकाणी जंगलाचं रक्षण करण्याचं काम हे म्हणजे शकते हजारो वर्षापासून करत आला आणि जो हा काकरी समाज आहे कि वनावर त्याच्या असणारी उपजीविका तिथं असणारी खैराची झाडं आणि त्या खैराच्या झाडामधून का करण्याचं काम हे करत होता आणि त्याच्यावर चालत होता म्हणून यांना नाव पडलं समाज आणि मग या समाजातील लोक हा देश वाचण्याकरता ज्यावेळी स्वातंत्र्याचा लढा लढत होते त्यावेळी महात्मा गांधीने देखील जी चळवळ उभी केली त्यामध्ये देखील यांचा सहभाग राहिला इंग्रजांनी केलेल्या हल्ल्यामध्ये देखील या नाग्या कातकरी यांना त्यांच्या सहकाऱ्यांना बलिदान द्यावं लागतं आणि म्हणून त्यांच्या स्मृतींना उजाळा घेण्याकरता आपण सर्वजण एकत्रित आहोत आणि आपल्याला देखील आपल्या न्याय हक्का करता त्या ठिकाणी लढावा लागते मग देश स्वतंत्र झाला आमचे सगळे प्रश्न त्या ठिकाणी सुटले का तर नाही प्रत्येक समाजात निर्माण हा आपापल्या हक्काकरता अधिकारा त्या ठिकाणी लढतोय आणि ज्यावेळी सगळे सिटीवर अवलंबून आहेत त्यावेळी आज देखील शेतकरी म्हणतोय का माझ्या मालाला त्या ठिकाणी हमी भाव मिळाला पाहिजे माझ्या खिशात दोन पैसे आले पाहिजेत मला मनापासून प्रवीणराव आदिवासी बांधवांना धन्यवाद द्यायचे का ज्यावेळी एकवीस चाली वादळ झालं आणि अवकाळी पाऊस झाला आमच्या हिरण्याच्या पिकाचं ज्यावेळी नुकसान झालं पंचनामे झाले भरपाई देण्याचं देखील ठरलं परंतु निषामध्ये बसत नाही म्हणून गेले तीन वर्ष लोकांना त्या ठिकाणी धडावं लागलं परंतु ज्यावेळी आदिवासी समाज येणाऱ्या निवडणुकांना त्या ठिकाणी सामोरं जात असताना राज्यकर्त्यांना जाग आली ही लोक जर आमच्या विरोधामध्ये गेले तर ज्यावेळी तु तुम्ही त्या ठिकाणी उपोषणाला बसले त्यावेळी तुमच्या हक्काचे पंधरा करोड रुपये सरकारला त्या ठिकाणी द्यावा लागले हात करायला तर त्या ठिकाणी उत्तर आपल्याला त्याच्यामधून करता येईल अशा अनेक प्रश्न आहेत मला त्याच्या सगळ्यांच्या डीप मध्ये जायचं नाही परंतु मी सर्व आदिवासी बांधवांना सांगू इच्छितो की मी अनेक वेळा सांगितलं आदिवासी बांधवांचा आहेत गावच्या गावात गेली धरणं झाली कुठल्याही एरिया पहा ज्या डोंगर खोऱ्यामध्ये धरणं ही सपाटीला उजणीचं जर धरण सोडलं तर बाकी सगळी दऱ्या खोऱ्यामध्ये धरणं झाली आणि इतर राहणारा दऱ्या खोऱ्यातला हा आदिवासी समाज त्या ठिकाणी आहे त्यांना पुनर्वसनामध्ये अनेक अडथळे आल्या परंतु पाणी आणल्यानंतर ज्यावेळी जमीन सुपीक झाली त्यावेळी शेतकऱ्याच्या शेतामध्ये चांगले माल दिले सहकारी शार्कार चाकतदार काकदारी ती उभी राहिली ती केवळ तुमच्या ते तेव्हामुळे त्यामुळं ह्या आदिवासी बांधवांना कधी आयुष्यामध्ये विसरता कामा नये